तिथून पुढं सगळ्या आठ फॉर फोट चालू होतील सत्ता आणखिलवर्दी गटाने नाव पुकारलंय तयार राहायचं पालवान I I took her. Yeah, man. Gracias. चला सत्तावन्न किलो वजनी गटाला प्रारंभ होईल आणि गेद पाटील तुंबिका रेड कास्ट मध्ये आहे आणि प्रणव भारे ब्ल्यू कॉस्ट मध्ये यायचा आहे त्यानंतर एकसष्ट किलो वजनी गटामध्ये प्रणव मोरे दुधगंगा वेदगंगा रेड कॉस्ट मध्ये यायचा आहे आणि मृनाल पाटील दुधगंगा वेदगंगा ब्ल्यू कॉस्ट मध्ये यायचा आहे पासष्ट किलो वजनी गटामध्ये जयदीप बद्राटपाटे रेड कॉस्टूम आणि सूरज हाचवाले दुधगंगा वेदगंगा ब्ल्यू कॉस्ट मध्ये आहे सत्तर किलो वजनी गटामध्ये सत्तर किलो मध्ये सत्ता बाहेर गुडे रेड कॉस्टम आणि ऋषिकेश कौर ब्ल्यू कॉस्टमधे तयार आहे चौऱ्याहत्तर किलो मध्ये जयराडे बांधकाम कामगार का रेड कॉस्टम आणि तुषार संजय सतगुरु सहकारी सखर्या सकर, ब्ल्यू द्यायचा आहे Like time. Wow.